जागतिक कीर्तीचे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या महाबळेश्वर येथे पावसाची संततधार सुरू असून महाबळेश्वर पाचगणीला पाणी पुरवठा करणारा वेण्णा लेक येथे दुथडी भरून वाहत आहे. वेण्णा लेक पूर्ण क्षमतेने भरले असून सांडव्यावरून पाणी वाहू लागले आहे. सर्वत्र धुक्याचे साम्राज्य पसरले आहे. दरवर्षीप्रमाणे महाबळेश्वर येथील वेण्णा लेक येथे वेण्णा माईच्या जलपूजनाचा व खणा नारळाने ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. महाबळेश्वर नगरपालिकेच्या वतीने जलपूजन ओटीभरण सोहळा संपन्न झाला. यावेळी तेथील बोटीची पूजा करण्यात आली व वेण्णामाईला पूजा साहित्य अर्पण करण्यात आले. यावेळी महाबळेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक योगेश पाटील तसेच माजी नगरसेवक कुमार शिंदे व अहमदभाई नालबंद, अरुण बावळेकर, इतर नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाबळेश्वर शिवसेना शहरतर्फे वेण्णामाईची खणा नारळाने ओटी भरण्यात आली. यावेळी राजश्रीताई भिसे, लीलाताई शिंदे, वसुधा बगाडे, सुजाता मोरे, राजाभाऊ गुजर, उस्मान खारकंडे व इतर उपस्थित होते.